विद्यार्थी मित्र नमस्कार, मी सहाय्यक प्राध्यापक Milind Padewar आपल्या Dnyan Mentor Milind Padewar ह्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आज पुन्हा एक नवीन आणि अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ तुम्हा सर्वांसाठी घेऊन आलेलो आहे. जो व्हिडिओ आहे पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर सोलापूर विद्यापीठाच्या P H D entrance test दोन हजार चोवीस संदर्भातला. हो मित्रांनो, दिनांक तेरा जून दोन हजार चोवीसपासून आपण ऑनलाईन पद्धतीने P H D entrance test म्हणजे पेट दोन हजार चोवीससाठी ऑनलाईन पद्धतीने ॲप्लिकेशन फॉर्म भरत होतो. आज दिनांक सहा जुलै दोन हजार चोवीस इथपर्यंत विद्यापीठाने सांगितलं होतं की तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने ॲप्लिकेशन फॉर्म भरायचे आहे. आता आजच्याच दिवशी म्हणजे सहा जुलै दोन हजार चोवीस रोजीच पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर सोलापूर विद्यापीठाने एक परिपत्रक जाहीर केलं आणि हे परिपत्रक खूप महत्त्वाचं आहे, कारण याच्यामध्ये ऑनलाईन ॲप्लिकेशन करण्याची जी डेट आहे किंवा जी मुदत आहे ती वाढवण्यात आलेली आहे. Circular काय आहे ते आपण बघूयात. त्या सर्क्युलरमध्ये त्यांनी सांगितलं होतं की फॉर्म भरण्याची शेवटची तारीख ही सहा जुलै दोन हजार चोवीस आहे. त्याच पद्धतीने ऑनलाईनची पेट होणार आहे ही दिनांक एकवीस आणि बावीस जुलै दोन हजार चोवीस रोजी होणार होती. परंतु महाराष्ट्र लोकसेवा आयोग म्हणजे एम पी एस सीचा पेपर असल्याने दिनांक एकवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी एम पी एस सीचा पेपर असल्याने ही जी परीक्षा आहे पेट दोन हजार चोवीस ही पुढे ढकलण्यात आलेली आहे. तर असं हे परिपत्रक विद्यापीठाने आज दिनांक सहा जुलै दोन हजार चोवीस रोजी पब्लिश केलेलं आहे. आणि ऑनलाईन पद्धतीने ॲप्लिकेशन फॉर्म भरण्याची जी तारीख आहे ही तारीखसुद्धा बावीस जुलै दोन हजार चोवीसपर्यंत वाढवण्यात आलेली आहे. मित्रांनो, अतिशय महत्त्वाचं जे नोटिफिकेशन आहे हे विद्यापीठाने दिलेलं आहे. जे विद्यार्थी फॉर्म भरण्यापासून वंचित राहिले होते, काही टेक्निकल एरर्स त्यांना आले होते फॉर्म भरायला, तर त्यांच्यासाठी ही आता, अ, संधी मिळालेली आहे की तुम्हाला वेळ मिळाला आहे, त्या पद्धतीने तुम्ही तो फॉर्म भरायचा आहे. नवीन जे टाइम टेबल आहे त्या टाइम टेबलनुसार महत्त्वाच्या डेट्स काय आहेत ते आपण बघूया. तर बघा, आता ऑनलाईन पद्धतीने अर्ज करण्याची शेवटची तारीख ही बावीस जुलै दोन हजार चोवीस आहे. त्यानंतर मॉक टेस्ट जी आहे, तुम्हाला परीक्षेचा सराव हवा ऑनलाईन पद्धतीचा, तर ही मॉक टेस्ट जी आहे पंचवीस आणि सव्वीस जुलै दोन हजार चोवीस रोजी कंडक्ट केली जाणार आहे. Online P H D entrance test म्हणजेच पेट परीक्षा ही होणार आहे तीस आणि एकतीस जुलै दोन हजार चोवीस रोजी. मग याच्यामध्ये मॉर्निंग सेक्शनला तुमचा पेपर वन असणार आहे आणि आफ्टरनून सेक्शनला तुमचा पेपर टू होणार आहे. आणि ज्या विद्यार्थ्यांनी मल्टिपल लँग्वेज किंवा मल्टिपल सब्जेक्टमध्ये फॉर्म भरले आहे तर अशा विद्यार्थ्यांचा पेपर टू जो आहे तो दिनांक एकतीस जुलै दोन हजार चोवीस रोजी होणार आहे. आणि ह्या परीक्षेचा म्हणजे पेट परीक्षेचा निकाल जो आहे हा सहा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी पब्लिश होणार आहे. तर मित्रांनो, हा जो काही बदल आहे ज्या नवीन डेट्स सोलापूर विद्यापीठाने दिलेल्या आहेत ह्या तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहे आणि त्या पद्धतीने P H D entrance test दोन हजार चोवीससाठी तुम्हाला सामोरं जायचं आहे. तर मित्रांनो, जो वेळ मिळालेला आहे त्या मेळ त्या वेळेचं तुम्ही सोनं केलं पाहिजे आणि त्या पद्धतीने अभ्यासाला लागलं पाहिजे. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.